मोठी बातमी समोर येते. अभिनेता कपिल शर्मा, राजपाल यादव, रेमो डिसोझा आणि सुगंधा मिश्रा यांना धमकीचा मेल आलाय. आंबोली पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ई-मेल पाकिस्तानातून आल्याची माहिती समोर आली आहे. तर पोलिसांकडून आता अधिकचा तपास घेतला जातोय. मनोरंजन क्षेत्रातील चार प्रमुख व्यक्ती यातच कपिल शर्मा, राजपाल यादव, रेमो डिसोझा आणि सुगंधा मिश्रा यांना धमकीचा मेल आल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, कपिल शर्मासह तीन सेलिब्रिटींना धमकीचा फोन आलाय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, कॉमेडियन कपिल शर्मा यांच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. एका अज्ञात व्यक्तीने जी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली, सोबत त्याच्या कुटुंबातील सदस्य त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली आहे. आणखीन या बाबतीत जर पाहायला गेलं तर आंबोली पोलीस ठाण्यात या विरोधात जे ते फिर्याद नोंदवली गेली आहे. आणि कपिल शर्मा यांच्या अगोदर अभिनेता राजपाल, कोरिओग्राफर रेमो डिसोझा, कॉमेडियन सुगंधा मिश्रा यांनाही धमकीचे मेल आले आणि हे धमकीचे मेल पाठवणाऱ्या व्यक्तीने त्यांच्या नातेवाईकांसहित कुटुंबातील जे सदस्य आहेत, ओळखीचे सहकारी आहेत, त्यांनाही जीवे मारण्याची धमकी दिली होती. दरम्यान या घटनेप्रकरणी मुंबईतील आंबोली पोलिसांनी कलम तीनशे एक्कावन्न तीन अंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल केला गेला आहे आणि याचा अधिक तपास करत आहे. हा जो मेल आलाय तो पाकिस्तान चा असल्याचं जी पोलिसांची माहिती समोर येते. अंकिता,
नक्कीच महेंद्र, खरं तर या चारही जणांना पाकिस्तानमधून हा धमकीचा मेल आलाय. आता पोलिसांकडून कशा पद्धतीनं या मेलची चौकशी केली जाते आणि तपास घेतला जातोय?
नक्कीच अंकिता, पाहायला गेलं तर जे अभिनेते अभिनेत्री आहेत त्यांचा सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो गंभीर आहे. कारण हल्ली जे ते सैफ अली खान याच्यावरही जो हल्ला झाला होता त्यामध्ये तो गंभीर जखमी होऊन जो घरी डिस्चार्ज त्याला देण्यात आला होता. मात्र या घटनेच्या पार्श्वभूमीवर कपिल शर्मा हा मोठा कॉमेडियन आहे आणि त्याची सुरक्षा तितकीच महत्वाची आहे. त्यामुळे पोलीस या घटनेअंतर्गत जे आहे ते तपास आहे तो जो चालू आहे. मात्र जो पाकिस्तानमधून आलेला मेल आहे तो ऍड्रेस तिथला असल्यामुळे पोलिसांना थोडंसं त्या बाबतीत आहे तो तपास करण्यासाठी वेळ लागतोय. मात्र लवकरात लवकर जो आरोपी आहे त्याला अटक करून जे आहे ते त्याच्यावर कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच नक्कीच, त्यामुळे पोलीस आता या पुढचा तपास घेत आहे. धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.